आईची निर्घृण हत्या करून तिचे काळीज व अन्य अवयव भाजून खाणाऱ्या नराधम मारेकऱ्याला फाशीच. जन्मदात्या आईची निर्घृण हत्या करून तिचे काळीज व अन्य अवयव भाजून खाण्याचा प्रयत्न करणाऱ्या सुनील कुचकोरवी या नराधम मुलाला फाशीची शिक्षा उच्च न्यायालयाने मंगळवारी कायम ठेवली. गुन्ह्याचे वर्णन न्यायालयाने अपवादात्मक असे केले आणि दोषीला जन्मठेप दिली तर तो त्याची वृत्ती सोडणार नाही, सहकैद्यांसाठीही तो या अंगाने धोकादायक ठरू शकतो, असे निरीक्षक न्यायालयाने नोंदवले.
घडलेली घटना अशी की कोल्हापूरमध्ये 28 ऑक्टोबर 2017 रोजी ही घटना घडली होती. आईने दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही या रागातून सुनीलने तिची गळा आवळून हत्या केली. हत्या करून त्याचे शौर्य शमले असले तरी विकृती मात्र शमली नाही. सुनीलने आईचे काळीज व इतर अवयवांना चटणी मीठ लावून ते स्टोअरमध्ये भाजले. रक्तबंबाळ अवस्थेतील आईच्या मृतदेहाशेजारी सुनील बसलेला असल्याचं शेजारच्या मुलाने पाहिले होते. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली होती. या घटनेने कोल्हापूरसह संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांना खंडपीठाने या निकाल दिला. दोषीने केलेला गुन्हा हा दुर्मिळातील दुर्मिळ आहे. अशा गुन्ह्यातील आरोपीला माफी नाही. नरभक्षक प्रवृत्तीला ठेचण्याचीच गरज आहे, असंही न्यायालयाने नमूद केलं. सुनील कुचकोरवी याला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश महेश कृष्णाजी जाधव यांनी जुलै 2021मध्ये फाशीची शिक्षा सुनावली होती. या निकालावर उच्च न्यायालयानंही शिक्कामोर्तब केला. जिल्हा न्यायालयात या खटल्यात 34 साक्षीदारांपैकी प्रत्यक्षात 12 जणांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. तपास अधिकारी संजय मोरे, गुरुप्रसाद जाधव, मयूर कंदले, नवनाथ डवरी, फिर्यादी राजू कुचकोरवी, डॉक्टर नितीन जगताप, रफिक बागवान, तानाजी चौगले, नथुराम गायकवाड, सहाय्यक निरीक्षक तृप्ती देशमुख, उपनिरीक्षक भाऊसाहेब गलगुंडे, रक्षका कुचकुर्वी यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या होत्या. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.